नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तुमच्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे मित्रांनो. आज कठापूर येथे होणाऱ्या मैदानामध्ये निंबाळकर सरांचा सुंदर पळणार आहे मित्रांनो. आज सुंदरचा पैरा कोणासोबत असणार आहे? तर मित्रांनो, सासुर्वे येथे झालेल्या मैदानामध्ये ज्या जोडीनं एक नंबर केला अशी जोडी म्हणजे निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर आणि त्याच्यासोबत समाजसेवक श्री संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा मुंबई यांचा पब्लिक किंग रणवीर. ही जोडी आज आपल्याला कठापूर मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. सासुर्वे येथे मैदानात अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली, रणवीर आणि ओव्हरटेक किंग सुंदरची गाडी. आज बघूयात ही गाडी काय करते. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.